आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. राज्यामध्ये महिला अत्याचाराच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत चालली आहे. अशातच नाशिकच्या पंचवटी भागात एका 20 वर्षीय विवाहित महिलेवर सामूहिक अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. आरोपींनी पीडित महिलेला शेतामध्ये घेऊन जात अत्याचार केला आहे. धक्कादायक बाब म्हणजे पीडितेनं आरोपींचा विरोध केला असता तिला शेतात मारहाण करण्यात आली आहे. या प्रकरणी पंचवटी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल करण्यात आली. पोलिसांनी सामूहिक अत्याचारासह मारहाण आणि जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी एका आरोपीला अटक केली आहे, तर दुसरा आरोपी फरार आहे. पोलीस दुसऱ्या आरोपीचा शोध घेत आहेत. या घटनेचा सविस्तर तपास पंचवटी पोलीस करतायत. मिळालेल्या माहितीनुसार पीडित महिला नाशिक शहराच्या पंचवटी भागात वास्तव्याला आहे. काही दिवसांपूर्वी पीडित महिलेचा पती एका गुन्ह्यात तुरुंगात गेला आहे. पतीला बाहेर काढण्यासाठी पत्नीकडून प्रयत्न सुरू होते. दरम्यान पतीला जामीन मिळवून देण्याच्या अमिषाने तिच्यावर सामूहिक अत्याचार करण्यात आला आहे. धक्कादायक बाब म्हणजे अत्याचार करणाऱ्यांमध्ये पीडित विवाहितेचा एक नातेवाईक देखील आहे. आरोपी नातेवाईकानेच 20 वर्षीय विवाहितेला तुझ्या पतीला जामीन मिळवून देतो असं आमिष दाखवत पंचवटी भागात घेऊन गेला होता. यावेळी आरोपी नातेवाईकाने आणि त्याच्या एका साथीदाराने विवाहितेला शेतात घेऊन जात तिच्यावर सामूहिक अत्याचार केला. यावेळी पीडितेनं आरोपींचा विरोध केला असता दोघांनी तिला मारहाण देखील केल्याची माहिती पंचवटी पोलीस या घटनेचा तपास करतायत. आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.